अनगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे की नगराध्यक्षपदाची जी निवड होती त्याला स्थगिती दिलेली आहे 20 तारखेपर्यंत. त्यासाठी त्या संदर्भात आपण बोलत आहोत. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आहेत आपल्यासोबत, कसं बघता याच्या?
हा नियतीचा फेरा आहे आणि अनगरकरांच्या पापाचा घडा हा भरत आलेला आहे. त्यामुळं नगराध्यक्ष पदाची निवड झाली आणि नगरपंचायत बिनविरोध झाल्याचा आनंद, मनमुराद आनंद अनगरकरांना काहीच केल्या घेता येईना. त्यांच्या आत्तापर्यंत 2 वेळा फुगड्या खेळून झालेल्या आहेत. आता तिसरी फुगडी खेळण्याच्याकरता त्यांना 20-21 तारखेची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळं नियतीच्यासुद्धा हे मनात नव्हतं की अनगरची निवडणूक बिनविरोध व्हावी. त्यामुळं त्यांच्या या निवडी जाहीर होण्याला किंवा बिनविरोध झाल्याचा संदर्भानं जे काही अधिकृतरित्या निवड जाहीर होण्याच्या ह्याला वारंवार अडथळे येत आहेत. असो, या बाबतीमध्ये त्यांचा आनंद त्यांना लखलाभ. निवडणूक न लढताच झालेल्या विजयाचा आनंदोत्सव त्यांना जेवढा उन्माद त्यांना करायचा आहे तो त्यांनी यापूर्वी करून झालेला आहे. तो उन्माद त्यांना अजून करण्याची दोन दोन वेळा संधी मिळते आहे. त्यामुळे आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. पण ज्या पद्धतीनं Ujjwala Thite यांनी निवडणुकीमध्ये अर्जच भरू नये याच्याकरता जे षडयंत्र, त्यांचा मतदार यादीतलं नाव बाद करण्याच्या संदर्भानं जी सुरुवात झाली, त्याच्यानंतर निवडणुकीला त्यांना अर्जच भरता येऊ नये याच्याकरता रस्त्यावर ज्या पद्धतीनं दुतर्फा गुंड उभा करून त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, त्यांना किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यानंतर पोलीस संरक्षणामध्ये अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजता Ujjwala Thite यांना त्या ठिकाणी गनिमी कावा करून अनगरमध्ये त्या ठिकाणी जावं लागलं. ही सगळी परिस्थिती महाराष्ट्राने पाहिली आहे. त्यामुळं हे सगळं जे काही घडत होतं त्यावेळेला त्या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत आपल्या, त्या एका सर्वसामान्य विधवा महिलेच्या सुरक्षेकरता किंवा त्या महिलेला अर्ज भरता यावा, लोकशाहीमध्ये तिचा तो अधिकार आहे, याच्याकरता त्या ठिकाणी मदत करताना दिसली नाही. शेवटी राज्यस्तरावरून निवडणूक आयोगाला त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि मग सगळी पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मदतीला आली. अर्थात जिल्ह्याचे वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांनी मात्र महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नाही याकरता म्हणून जाणीवपूर्वक Ujjwala Thite यांना आवश्यक ते संरक्षण देऊन अर्ज भरण्याच्याकरता मदत केली. परंतु दुर्दैवानं संबंधित त्या ठिकाणी नगरपंचायतीचे जे अधिकारी आहेत, तिथले जे काही नगरपरिषदेचे कर्मचारी निवडणूक यंत्रणेसाठी म्हणून काम करत होते ते सगळे अनगरचेच होते. त्या ठिकाणी आरो आणि बाकी वरिष्ठ अधिकारी सोडले तर बाकी खालचे कर्मचारी जे आहेत ते अनगर नगरपंचायतीचे म्हणजेच पूर्वीच्या ग्रामपंचायतीचेच कर्मचारी होते. अर्थात ते अनगरकर पाटलांचे अनेक वर्षापासूनचे निष्ठावंत ते कर्मचारी होते. त्यांनी जाणीवपूर्वक Ujjwala Thite यांचा अर्ज तांत्रिक पातळीवर कसा बाद होईल याच्याकरताचं षडयंत्र शेवटचा त्या प्रयत्नाचा भाग म्हणून रचलं आणि त्यामध्ये त्यांना यश आलं आणि Ujjwala Thite यांचा अर्ज तांत्रिक कारणाने बाद झाला.
त्याच्यानंतर आम्ही सत्र न्यायालयामध्ये त्या ठिकाणी अपील केलं. तिथे आमचं अपील जे आहे ते तांत्रिक मुद्द्यावरच फेटाळलं गेलं. न्यायालयानं Ujjwala Thite यांचा अर्जच भरला जाऊ नये आणि अनगरकरांना त्यांची जी 70 वर्षाची बिनविरोधची परंपरा आहे निवडणुकीची, याच्याकरता जो निवडणूकच होऊ नये म्हणून यासाठी जो अट्टहास केला होता, ही सगळी जी बाजू आहे ती बाजू ग्राह्य धरली नाही आणि सूचकाची सही नाही हाच तांत्रिक मुद्दा जो आहे तो त्या ठिकाणी जास्त गंभीर स्वरूपाची त्रुटी म्हणून मानला गेला आणि आमचं त्या ठिकाणी अपील फेटाळलं. आम्ही आता उच्च न्यायालयामध्ये त्याच्या विरोधात दाद मागणार आहोत आणि उच्च न्यायालयाला विनंती करणार आहोत की आता निवडणूक आयोगानेच अनगरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला स्थगिती दिलेली आहे. जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निकाल Ujjwala Thite यांच्या उमेदवारी अर्जाच्या संदर्भानं अंतिम स्वरूपात लागत नाही तोपर्यंत या निवडणुकीला स्थगिती द्यावी. आम्ही उच्च न्यायालयाला सांगणार आहोत की या देशामध्ये अनगरकर पाटलांची परंपरा मोठी का या देशाची राज्यघटना आणि लोकशाही मोठी, याचा निर्णय उच्च न्यायालयाने करावा. तांत्रिक कारणामुळं एखाद्या महिलेचा निवडणूक अर्ज भरणं आणि निवडणूक लढवणं हा जो मूलभूत अधिकार आहे, जो राज्यघटनेने दिलेला आहे, त्यापासून तिला वंचित ठेवू नये अशी विनंती आमची उच्च न्यायालयाकडे असणार आहे.
आपण जे म्हणतोय जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं, मग सरकारी वकील असं म्हणतात की बाबा त्याच्यावर सही नव्हती, मग तुम्ही खोडली गेली तर तुम्ही पोलीस कंप्लेंट का केली नाही?
एक लक्षात घ्या, खोडली गेली का त्या ठिकाणी कागद बदलला गेला याच्या संदर्भामध्ये आमच्याकडं त्यामधला काहीच त्या ठिकाणी माहिती नाही. त्या बाबतीमध्ये जे काही CCTV footage आहे, त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे जे कॅमेरे असतात हे त्यांनी त्या ठिकाणी प्रेझेंट करायला पाहिजे होते. आता आम्ही उच्च न्यायालयामध्ये जर वकिलांनी सल्ला दिला तर ते सगळं फुटेज मागून घेऊ. पोलीस कंप्लेंट करणं हा विषय जो आहे तो त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या संदर्भानं दिलेल्या प्रोग्राममध्ये जी तरतूद आहे त्यामध्ये जर अर्ज बाद झाला तर ते सत्र न्यायालयामध्येच दाद मागण्याची त्या तरतूद आहे. पोलीस कंप्लेंट करण्याची त्यामध्ये व्यवस्थाच नाही.
तुर्तास दिलासा मिळाला म्हणायचं, काही कालावधी मिळतोय आपल्याला?
नाही, हा दिलासा म्हणता येणार नाही. हा काही फक्त अनगर नगरपंचायतीच्या एकट्यापुरताचा निर्णय झालेला नाही. जिथं जिथं अशा पद्धतीचे अपील दाखल होते त्या सगळ्याच नगरपंचायती, नगरपरिषदा, नगरपालिका आणि त्यामध्ये काही नगरसेवक तर काही ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला स्थगिती देऊन तो प्रोग्राम फक्त पुढं ढकललेला आहे, पोस्टपॉन केलेला आहे. निवडणुकीची प्रक्रिया ज्या ठिकाणी थांबली होती तिथून ती कॅरी फॉरवर्ड होणार आहे आणि त्यामुळं या बाबतीमध्ये दिलासा म्हणण्यापेक्षा अनगरकरांना निवडणूक निवडून आल्याचा, बिनविरोध झाल्याचा आनंद हा काही साजराच करता येईना आणि करायचाच झाला तर त्याचा आनंद घेता येईना अशी ती परिस्थिती झाली आहे. त्यामुळं नियतीचा फेरा कसा असतो हे अनगरकरांना आत्ता तरी किमान लक्षात आलं पाहिजे. किती एखाद्यावर अन्याय करावा, किती छळ करावा, किती त्रास द्यावा, किती कुटुंब उद्ध्वस्त करावी आणि ह्या सगळ्या गोरगरिबांचा तळतळाट काय असतो याची प्रचिती आता अनगरकरांना यायला लागली असेल.
या निवडणुकीच्या अनुषंगाने दोन वेळा जल्लोष झाला अनगरमध्ये, मोहोळ.
निवडणूक न लढता, कुस्ती न खेळता पैलवान कुस्तीच्या मैदानाच्या भोवती फिरला, समोर त्या ठिकाणी जो आहे समोरच्या पैलवानाला रस्त्यातच अडवलं, त्याला येऊच दिलं नाही, तो तिथंपर्यंत पोचला तर त्याला त्या ठिकाणी गुंगीचं औषध देऊन बेशुद्ध करून ठेवला आणि मग मी निवडणूक जिंकलो म्हणून आनंदानं नाचायला लागला, मग मिरवणूक काढायला लागला, मग खांद्यावर बसायला लागला, मग चिंकाळायला लागला आणि त्याच्या फटाकडे उडवायला लागला. तर असल्या कुस्ती जिंकलेल्या पैलवानाचा जल्लोष पाहण्यामध्ये महाराष्ट्रात कुणालाही इंटरेस्ट नाही.
हे होते Umesh Patil आणि यांनी सांगितलेले अनगरकरांचा जो जल्लोष झालेला आहे त्या संदर्भात महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि न्यायालयात देखील दाद मागणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.